नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. उन्हाचा पारा वाढला, नागरिकांनो बाहेर निघताना काळजी घ्या. सविस्तर वृत्त. दिवसेंदिवस उन्हाचे चटके वाढत आहे, त्याचप्रमाणे उन्हाचा पारासुद्धा जलद गतीने वाढत आहे. उन्हाच्या तापमानामध्ये दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात वाढ होत असून एकेकाळी बुलढाणा जिल्हा हा थंड हवेचे ठिकाण म्हणून ओळखला जात होता. या ठिकाणी टुरिस्ट लोकसुद्धा येत होते. उन्हाळा लागला तरी जिल्हावासियांना उन्हाळा जाणवत नव्हता. त्या काळी तापमानसुद्धा वाढत नव्हते. मात्र कालांतराने आता वृक्षाची मोठ्या प्रमाणात तोड झाली आणि थंड वातावरण असलेला हा जिल्हा अचानक तापमानाच्या भोवऱ्यात अडकला. जिल्ह्याचे तापमान 40, 42, 44, 45 डिग्री जाताना दिसून येत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात जिल्हावासियांना उन्हाचा चटक्याचा त्रास सहन करावा लागत आहे. जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उष्माघात कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. या ठिकाणी उष्माघाताच्या बळी पडणाऱ्या रुग्णावर उपचार या ठिकाणी करण्यात येत आहे. उन्हाळ्यामध्ये नागरिकांनी उष्माघाताच्या उष्मा लाटेच्यापासून वाचवण्याच्या दृष्टीने ही काळजी घ्यावी. उन्हात अतिकष्टाचे कामे करू नका. दुपारी 12 ते 3च्या दरम्यान घराबाहेर जाणे टाळावे व बाहेर पडल्यास रुमाल टोपीचा वापर आवश्यक करावा. उन्हाच्या कालावधीत स्वयंपाक करण्याचे टाळण्यात यावे. तसेच मोकळ्या हवेसाठी स्वयंपाकघराची दारे व खिडक्या उघडी ठेवण्यात यावी. बाहेर तापमान जास्त असल्यास शारीरिक श्रमाची कामे टाळावी. लहान मुले किंवा पाळीव प्राण्यांना बंद असलेल्या व पार्क केलेल्या वाहनातून ठेवू नये. उच्च प्रथिनयुक्त आणि शिळे अन्न खाऊ नका. असे अनेक प्रकारची काळजी आपण उन्हाळ्यामध्ये घ्यावे, जेणेकरून आपण उष्माघाताचा बळी पडणार नाही. बोलताना डॉक्टर भुसारी यांनी सांगितले आहे.
उष्माघाताची काय परिस्थिती?
सद्यस्थितीमध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण 24 उष्माघाताचे रुग्ण हे रिपोर्ट झालेले आहेत. पैकी सर्वच रुग्ण घरी ट्रीटमेंट घेत आहेत, एकही इंडोर झालेला नाही आहे. दुसरं असं आहे की जिल्हा रुग्णालय आणि संबंधित जिल्ह्यातील सर्व आरोग्य यंत्रणा यांच्यामध्ये उष्माघाताचे कक्ष तयार करण्यात आलेले असून त्या कक्षामध्ये सर्व उष्माघाताला आवश्यक असणाऱ्या किंवा त्या रुग्णासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. रुग्ण आल्यास आपण त्यांना ॲडमिट करून घेतो आणि त्यांना आवश्यक सुविधा उपलब्ध करून देत आहोत. उष्माघातापासून वाचण्यासाठी प्रत्येक व्यक्तीने स्वतःची काळजी घेणं आवश्यक आहे. अतिमहत्त्वाच्या वेळेस बाहेर जात असताना स्कार्फ असेल, छत्री असेल, पुरेसा पाण्याचा साठा असेल असा सोबत ठेवावा. सनगॉगल्स, सनस्क्रीन लोशन्स हे लावावेत.
शक्यतोवर बाहेर जाण्याचे टाळावे. गरज पडल्यास सकाळ किंवा संध्याकाळच्या वेळेस जेव्हा उन्हाचा दाह कमी असते अशा वेळेस कामकाज करावे असं मी सांगू इच्छितो. आणि जर ऊन लागला असेल असं जाणवलं असेल तर जिल्हा रुग्णालय असेल किंवा संबंधित जवळचं जे ग्रामीण रुग्णालय किंवा उपकेंद्र किंवा प्राथमिक आरोग्य केंद्र असेल अशा ठिकाणी संपर्क साधावा व डॉक्टरांकडून आवश्यक ते उपचार करून घ्यावेत. मध्ये तशी एक बातमी आली होती, परंतु ती बातमी चुकीची असून त्याचे पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये त्याला एक प्रिव्हियस हार्ट डिसीजचा पेशंट होता, म्हणजे हार्ट फेल्युअरमुळेच त्याचा मृत्यू झालेला आहे असं संबंधित रिपोर्टमध्ये माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे उष्माघातामुळे जीवितहानी झालेली आहे असं म्हणता येणार नाही.